नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील जी आहे पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आज आपल्याला म्हणजेच की एक जुलै दोन हजार चोवीसला सायंकाळी रात्रीच्या वेळेस पावसाची अपडेट नेमकी काय असणार आहे, रात्रभर पावसाचा प्रभाव नेमका कोणत्या भागामध्ये अधिकतर राहील, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची तीव्रता ही नसणार आहे, पावसाची सक्रियता नसणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. एक जुलै दोन हजार चोवीसला आपल्याला रात्रीच्या वेळेस अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. हवामान खात्याकडनं अनेक भागांना त्या ठिकाणी रेड अलर्ट व येलो अलर्टसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये सर्वाधिक जो पावसाचा जोर असणार आहे तो म्हणजे विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाची नोंद होताना रात्री आज दिसून येईल. अनेक भागांमध्ये रात्री नऊ ते दहा वाजल्याच्या नंतर जोरदार पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. तर यामध्ये आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊ की कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस राहणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी नेमका त्यांचा नवीन हवामान अंदाज काय वर्तवलेला आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती अपडेट तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येतील. चला तर वेळ वाया न घालवता आज रात्रीच्या पावसाच्या अपडेटला सुरुवात करूया. तर आज रात्री जी आहे एक जुलै दोन हजार चोवीसच्या रात्री आपल्याला पावसाचा जो प्रभाव आहे तो अनेक भागांमध्ये अधिकतर सार्वत्रिक अशा प्रकारचा बघायला मिळणार आहे. पावसाचा जो पा पावसाची जी सक्रियता आहे ही मान्सूनचा पाऊस या ठिकाणी आहे, त्यामुळे सार्वत्रिक अशा प्रकारचा हा पाऊस होणार आहे. पावसाचा जो जोर आहे तो मेघगर्जनेसह राहील, कुठल्याच प्रकारच्या वादळी वाऱ्याचा परिणाम जास्त प्रमाणात या ठिकाणी राहणार नाही. आज रात्री जे आहे अनेक भागांमध्ये आपल्याला सायंकाळपासूनच ढगाळ वातावरण हे सक्रिय झालेलं दिसून येईल. त्यानंतर रात्री आठ व नऊ वाजल्याच्या दरम्यान विदर्भ, मराठवाड्यातील काही भागांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली असेल, तर अनेक भागांमध्ये रात्री दहा वाजल्यानंतर मोठ्या पावसाची सक्रियता असणार आहे. विदर्भातील पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला पावसाची सततधार ही सुरू राहिलेली दिसणार आहे रात्रभर. यामध्ये आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वरोरा, त्याच्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे वाणी, श-, या भागामध्ये जे आहे पावसाची जी शक्यता आहे ती शक्यता मोठ्या प्रमाणावर वर्तवण्यात आलेली आहे. नव्वद टक्के आपल्याला जे आहे पावसाची शक्यता हे आज रात्री या भागामध्ये आहे. सायंकाळपासूनच ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय झालेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मात्र आठ व नऊ वाजल्याच्या दरम्यान जोरदार पावसाच्या सरी बरसताना या भागात दिसून येतील. तर काही भागांमध्ये रात्री दहा वाजल्यानंतर जोरदार पावसाची सक्रियता असणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. आठ व नऊ वाजल्याच्या दरम्यान पावसाला सुरुवात झालेली असेल व रात्री दहा वाजल्यानंतर पावसाचा जोर हा प्रचंड त्या ठिकाणी वाढलेला असणार आहे. रात्रभर काही भागांमध्ये पावसाची सततधार ही सुरू राहिलेली या ठिकाणी दिसून येईल. जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला आज रात्री पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये पावसाची रिमझिम आपल्याला बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये जे आहे मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस सक्रिय असणार आहे. या त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागात देखील आपल्याला जोरदार पावसाची सक्रियता आजच्या तारखेमध्ये रात्रीच्या वेळेस रात्री दहा ते अकराच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतरचा जो भाग आहे कोकणपट्टी, समुद्र किनारपट्टीच्या लगतच्या भागामध्ये आपल्याला रात्री अकरा वाजल्यानंतर अतिशय मुसळधार पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. या भागाला हवामान खात्याकडनं येलो अलर्ट सुद्धा जाहीर आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड परिसरामध्ये मोठा पाऊस त्या ठिकाणी आज रात्री होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरच्या भागांमध्ये रात्रभर ढगाळ वातावरण सक्रिय असेल. रात्रभर पावसाची रिपरिप बघायला मिळणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये देखील आपल्याला आज रात्री जे आहे पावसाची सततधार बघायला मिळेल. मुंबई, ठाणे या परिसरामध्ये जे आहे रात्री अकरा ते दहा ते अकराच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा हा पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो पूर्व पश्चिमेकडील भाग आहे उत्तर महाराष्ट्राचा, यामध्ये आपल्याला जोरदार पाऊस आज रात्री बघायला मिळणार आहे. पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला बारा व एक वाजल्याच्या दरम्यान ही बघायला मिळेल. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा मोठा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे नंदुरबार, धुळे, त्यानंतर भुसावळ, जळगाव, खानदेश या परिसरामध्ये देखील आपल्याला चार ते पाच वाजल्यापासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम दिसून येणार आहे. त्याच्यानंतर जे आहे रात्री आठ ते नऊ वाजल्याच्या दरम्यान मोठा पावसाची शक्यता अनेक भागांमध्ये वर्तवण्यात जाते. तर अनेक भागांमध्ये रात्री दहा वाजल्यानंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.
तर अशा प्रकारे संपूर्ण राज्यामध्ये आज रात्री आपल्याला पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार तर काही भागांमध्ये पावसाची रिमझिम ही आज रात्री राहणार आहे. संपूर्ण सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी बघितली. अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. भेट पण पुढच्या भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.